मुख्याध्यापक एस सी चौधरी सर, प्रमुख पाहुणे के एन पाटील सर, त्याचबरोबर व्यासपीठावरील माझे सर्व शिक्षक आणि ज्यांना या शाळेतून आपण निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत असे इयत्ता आठवी नववीचे विद्यार्थी विद्यार्थिनी. आजचा कार्यक्रम तसं पाहिलं तर बक्षीस वितरण आणि निरोप समारंभाचा आहे. सर्वात प्रथम ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी सर्वात अगोदर अभिनंदन करतो की त्यांनी केलेल्या प्रयत्नाचं त्यांना या छोट्याशा पुरस्काराच्या रूपामध्ये जे बक्षीस मिळालं त्या बक्षिसामधून त्यांच्या चेहऱ्यावरती दिसणारा आनंद हा आपल्याही चेहऱ्यावर कसा दिसेल हा आदर्श आता इथे बसलेले संधी फक्त आठवी आणि नववीच्या मुलांनाच आहे आणि दहावीच्या पण आहे, कारण परत पुढच्या वर्षी तुमच्यात कॉम्पिटिशन लागली पाहिजे की पुढच्या वर्षी आज जसं वैभवी इथे आलेले आहे, माझी विद्यार्थिनींमध्ये वैभवी वक्रे आलेले आहे, अजून कोणी बाकीचे आलेले नाही, ते येऊ शकले नाही, तर आपण इथे पुढच्या वेळेस बसू, बसण्यासाठीची कॉम्पिटिशन तुमच्यात निर्माण झाली पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही, एक महिना जवळपास राहिलेला आहे. तर असा आजचा आपला बक्षीस वितरण व निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये नेहमीप्रमाणे माझ्याकडे एक जबाबदारी येते, ते म्हणजे एकदा दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देताना मनोगत. मला मनोगताचा अनुभव प्रचंड आहे, कारण मी दहावीचा Classteacher असतो, त्यामुळे आतापर्यंत प्रत्येक बॅचेसला मॅक्झिमम वेळ, मध्यंतरी बडगुजर सर असतील किंवा बाकीचे असतील, पण मॅक्झिमम मी Classteacher आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देतो. माझ्यासाठी हा दरवर्षाचा उपक्रम आहे, पण या ठिकाणी दरवर्षी जाणारे विद्यार्थी हे प्रथमच त्यांना कुठेतरी त्यांचं एक छोटंसं घरटं की ज्या घरट्यामध्ये ते किलबिल करत असतात, लहान लहानाचे मोठे होतात, जेव्हा पाचवीत येतात तेव्हा असे पळत पळत येतात काही कंप्लेंट असली की, आणि दहावीत आल्यानंतर मात्र रडत रडत जातात. तर हा जो त्यांचा प्रवास आहे, या प्रवासामध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त वेळा मी सहभागी झालेलो आहे आणि निश्चितपणे बॅचेस बदलतात. मी जरी दहावीचा Classteacher असताना नेहमी मनोगत निरोप समारंभामध्ये मनोगत व्यक्त करत असेल तर प्रत्येक बॅचेसला आम्हाला निश्चितपणे एक वर्षाचा नव्हे तर पाचवीपासून इथे आलेला आपला जो सहवास असतो तो सहवास आज कुठेतरी संपणार याचं दुःख Classteacher म्हणून मला तसेच तुम्हाला शिकवणारे जे पाचवीपासून शिकवत आलेले सर्व विषय शिक्षक असेल, या सर्वांना निश्चितपणे होत असतं. पण ज्यावेळेस आपण कुठेतरी निरोप घेऊन जात असतो, त्यावेळेस आपण एका जगातून दुसऱ्या जगात जात असताना रडत रडत त्याला न पाठवता त्याला आत्मविश्वासाने चांगल्या निर्णय क्षमतेने पाठवावं असं प्रत्येक शिक्षकाला वाटतं. आणि म्हणून जरी तुम्हाला जाताना थोडं दुःख होत असेल, इथे सकाळी सकाळी तुम्हाला सांगतो की आज आठ वाजताच आपल्या दहावीचे एक विद्यार्थिनी इथे येऊन बसलेले होते, किरण. ती आल्याबरोबर रडत होती. मला असं वाटलं घरी काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, म्हणून मी नंतर तिला परत शांततेत विचारलं. तर काहींना दुःख, जाण्याचं दुःख होतं, काही ते व्यक्त करतात, काही व्यक्त करत नाही, एवढाच फरक आहे. पण वर्षभराच्या सहवासामध्ये आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर वर्षभर
अरे शांत बस, शांत बस.
हा वर्ग हसत खेळत राहिला. माझ्यातला गंभीरपणा, माझ्यातला संताप हा पूर्णपणे शांत करण्यामध्ये या विद्यार्थ्यांना यावर्षी यश आलं. त्यांनी वर्षभर, कारण त्यांना राग आला नाही म्हणजे माझा राग संपला, कारण कधीही त्यांना राग आला नाही. मी कितीही त्यांना कडक बोललो असेल, कडक शासन केलं असेल, काही म्हटलं असेल, तरी त्यांनी प्रत्येक गोष्ट स्पोर्टमॅनशिप, ज्याला खेळाडू म्हणतात, आपल्याकडे खेळाडू बसलेले डी आर पाटील सर, त्यांना माहिती असेल की स्पोर्टमॅनशिप कशी असते. आणि तशा पद्धतीने तुम्ही वर्षभर त्या ठिकाणी सहकार्य केलं. कोणत्या शिक्षकांना कोणताच त्रास होणार नाही. काही विद्यार्थी यामधल्या कार्यक्रमात होते, सहलीला होते, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने सहकार्य केलं. आता मनोगतांमध्ये आपण पाहिलं असेल, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक विद्यार्थिनीने, विद्यार्थ्याने या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. त्या भावनांमधून निश्चितपणे जरी ते वर्षभर कसे वागले असतील, कसे म्हणजे विद्यार्थी म्हणूनच वागले, त्यांच्यातला मूळ स्वभावाने वागले असतील, म्हणून त्यांना आम्ही असं समजत असू की अरे याला काहीच घेणं देणं नाही, पण आज त्यांच्या विचारांमधून कळतं की त्यांनाही आमच्या इतकीच संवेदना आहे शाळेच्या प्रती आहे. आणि जाता जाता सुद्धा या शिक्षकांच्या आणि शाळेच्या प्रती त्यांच्या मनासाठी तुम्हाला चांगलं यश मिळावं, त्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुमच्या हातून पेपर लिहिले जावं आणि आपला निकाल हा जास्तीत जास्त लागावा. जास्तीत जास्त निकालाचं महत्व नाही, विद्यार्थ्याचं महत्व आहे. आज एक विद्यार्थी जर नापास झाला तर त्याच्या करिअरला ब्रेक लागतो. आणि म्हणून आम्ही निकालाच्या टक्केवारीकडे न बघता विद्यार्थ्यांकडे बघतो की चला याच्यातले आपल्यातले ह्या विद्यार्थ्यांनी मेहनत केली आणि मेहनत करून ते पास झाले, त्याचं भविष्य पुढे उज्ज्वल असेल. आणि म्हणून ॲज अ Classteacher म्हणून.